आपण पाहताय News eighteen Lokmat आणि या क्षणाची सगळ्यात मोठी महत्त्वाची बातमी नवी दिल्लीतून आपल्या हाती येते. सर्वोच्च न्यायालयातून मराठा आरक्षणावरची सुनावणी ही पुढे ढकलण्यात आली आहे. याआधी तीन चार दिवस तुमचा युक्तिवाद ऐकला आहे आणि सरन्यायाधीशांच्याकडे जा आणि दाद मागा असं न्यायमूर्तींच्या तीन सदस्यांच्या खंडपीठानं म्हटलंय. मराठा आरक्षणावरची सुनावणी पुढे ढकलण्यात आली आहे. ही या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी. याचिका दाखलच कशी करू शकता असा सुद्धा जाब सरकारनं महाराष्ट्र सरकारला विचारलाय, खडसावलंय. याआधी तीन चार वेळेला तुमचा युक्तिवाद ऐकला असं म्हणत आता यापेक्षा तुम्हाला आणखीन काही हवं असेल तर तुम्ही सरन्यायाधीशांच्याकडे जा, त्यांच्याकडनं तुम्हाला काही मिळू शकतं का ते पहा असं म्हणत सर्वोच्च न्यायालयातली ऑनलाईन सुनावणी जी आज झाली त्यात स्थगितीच्या संदर्भातला कोणताही निर्णय न्यायालयानं दिलेला नाही. तुमचा युक्तिवाद यापूर्वीच ऐकलेला आहे, त्यामुळे आम्ही यावर कोणताही निर्णय देणार नाही. तुम्हाला आवश्यकता वाटत असेल तर सरन्यायाधीशांच्याकडे जा आणि दाद मागा असं म्हणत न्यायालयानं आजची सुनावणी पुढे ढकलली आहे. ही आहे या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी. आज सकाळी आधी बारा वाजता सुनावणी होणार होती, पण ती प्रीपोन झाली, अकरा वाजता होणार होती, पण यावेळेला राज्य सरकारचे वकील मुकुल रोहतगी हे उपस्थित नव्हते. आता विनोद पाटील बोलतायत, आपण जाऊयात थेट.
की राज्य सरकारचे वकील हजर नाही आहेत, हे प्रकरण प्रलंबित ठेवावं, कुठलाही निर्णय न्यायालयाने देऊ नये, सरकारची बाजू ऐकावी, यावर ते प्रकरण प्रलंबित होतं आणि आता पुन्हा एकदा त्या प्रकरणाची सुनावणी सुरू झाली. याच्यामध्ये आमच्या वतीने ॲडव्होकेट संदीप देशमुख व सरकारच्या वतीने ॲडव्होकेट मुकुल रोहतगी यांनी न्यायालयाला सांगितलं की आम्ही पाच न्यायमूर्तींकडे सुनावणी घेण्याची मागणी केली होती, परंतु ही सदरील मागणी पाच न्यायमूर्तींच्या समोर न जाता हे प्रकरण पुन्हा आपल्याकडे लागलेलं आहे. याकरिता आम्हाला तिकडं हे प्रकरण पाठवण्यात यावं याची अर्जन्सी आहे. यावर न्यायालयाने सांगितलं आम्ही हे प्रकरण आज ॲडजॉर्न करतो. ॲडजॉर्न केल्यानंतर चार आठवड्याची तुम्हाला मुभा देतो. चार आठवड्याच्या वेळेमध्ये तुम्ही माननीय सरन्यायाधीश यांच्याकडे अर्ज करावा, विनंती करावी, लेखी विनंती करावी किंवा ओरल विनंती करावी व त्यांना सांगावं हे मॅटर आपल्याकडे रेफर झालेलं आहे, आपण याच्यावर निर्णय घ्यावा. आज एवढं सगळं काही न्यायालयामध्ये घडलेलं आहे. त्याच्यामुळे मराठा विद्यार्थ्यांना आता पाच न्यायमूर्तींकडं परत एकदा मॅटर मेन्शन करण्याची मुभा मिळालेली आहे आणि लवकरात लवकर म्हणजे उद्या किंवा परवा दोन दिवसाच्या आत हे प्रकरण मेन्शन करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
यापूर्वी अर्ज केला होता ना तुम्ही?
न्यायालयामध्ये ज्या दिवशी बारा तारखेला नऊ तारखेचा निकाल लागल्यानंतर अकरा तारखेला परत आल्यानंतर बारा तारखेलाच आम्ही अर्ज केला. त्यानंतर मीनवाईल आम्ही परत एकदा ओरल मॅटर मेन्शन केलं. न्यायालयाने सांगितलं कोविडच्या परिस्थितीमध्ये ओरल मेन्शनिंग बंद आहे, यामुळे तुम्ही लेखी द्या. तसा अर्ज आम्ही लेखी दिलेला आहे, परंतु तो अर्ज पाच न्यायमूर्तींकडे न जाता तो पुन्हा तीन न्यायमूर्तींकडे गेला. तर याबाबत येत्या दोन दिवसाच्या आत पुन्हा एकदा पाच न्यायमूर्तींकडेच हे प्रकरण पाठवल पाठवलेलं आहे आणि पाच न्यायमूर्तींचं घटना घटनापीठ गठीत करा व सुनावणी सुरू करा अशी मागणी आम्ही तात्काळ करणार आहोत. आणि आज जे काही घडलं हे देखील त्या अर्जामध्ये आम्ही मजकूर म्हणून टाकणार आहोत.
थोडक्यात आज मराठा आरक्षणावरील स्थगिती उठण्याची जी आशा होती समाजाला, ते झालं नाही.
मराठा आरक्षणावर स्थगिती उठायला पाहिजे होती आणि या स्थगिती उठवण्याचा पूर्णतः अधिकार हा पाच न्यायमूर्तींच्या खंडपीठाकडे आहे, परंतु ते प्रकरण पाच न्यायमूर्तींकडे न लागता तीन न्यायमूर्तींकडे लागलं आणि काय काय घडलं आपण सर्वांनी बघितलं. त्यामुळे आज एक निराशा मराठा तरुणांमध्ये आहे. कुठंतरी एक आशा आम्हाला लागली होती की आता प्रकरण लागलेलं आहे आणि याच्यावरची स्थगिती उठेल, परंतु तसं झालं नाही आणि प्रकरण पुन्हा एकदा प्रलंबित झालेलं आहे. त्यामुळे मराठा विद्यार्थ्यांना नैराश्य आज हाती आलेलं आहे.
नाही, पण आता चार चार आठवडे लांबल्यामुळे हे सगळे विद्यार्थ्यांचे प्रवेश जे अडकून राहिलेले आहेत त्यांना आता पुन्हा हा चार आठवडे वाट बघावी लागेल.
सरकार.
या विद्यार्थ्यांच्या प्रश्नाचं काय? कारण की अकरावीचे ऍडमिशन्स आहेत, इतर ऍडमिशन आहेत किंवा ज्यांच्या नोकऱ्या स्थगित आहेत की ज्यांना ऑर्डर मिळत नाही त्यांचं काय आता या
याच्यामध्ये मराठा आरक्षणामध्ये दोन बाबी अत्यंत गंभीर आहे. प्रलंबित असलेले सर्व ॲडमिशन, झालेले सर्व ॲडमिशन आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांनी यादीमध्ये नाव आलेलं आहे फक्त जॉईनिंग थांबलेले आहे, असे एम पी एस सीपासून महावितरणपर्यंत प्रत्येक विभागाच्या जॉईनिंग थांबलेले आहे. या दोन्ही बाबी गांभीर्याच्या आहे.